संसार संसार तव्या चुली,
जवा तसावा चुलीवर,
नवरा करी भाकर, बायको खाई,
आधी हाताला चटके खाटेवर,
ए बाळा पाणी दे बाळा.
बायको खाई चिकन
नाही, लगेच लगेच असं
खाटेवर
मटन चाटून.
नाही नाही नाही
नवरा करे, नवरा करे काय भाकर, बायको खाई खाटेवर.
ए इकडे
हा
नाही, एक काम करा ना, इकडे असं काढा आणि लगेच फ्रंट कॅमेरा चालू करा लगेच रिवर्स.
इकडे रे तू इकडे
खाताना.
नाही नाही, असं बॅक कॅमेरा
इकडे.
हा
आणि लगेच फ्रंट, बा असं बनव.
तसं करतो.
खातो का?
इकडे इकडे.
कोथंबीर आलेली आहे.
थांब.
कोथंबीर मुळा असं कट काढते.
तिकडे तिकडे.
चिकनला टाकायचं आहे चिकन, आणि आम्ही बोंबील घेतले ना. चिकन धुतात आहे, चिकन करणार आहे आज.
गावठी चिकन.
गावठी चिकन आहे आणि कोथंबीर शेतातली काढलेली आहे.
कोकणी कोकणी मेजवानी.
कोकणी मेजवानी, कोकणी दादा आलेले आहे, कांबळे दादा कोकणातून स्पेशल चिकन बनवणार आहे. टेस्टी टेस्टी आज आम्ही चिकनची मेजवानी घेणार आहे. आणि बोंबील पण घेतलेले आहे मगाशी, तर बोंबील पण बनवायचे. आता काय पहिला खायला मिळतंय बघू. त्याला मसाला लावून ठेवायचा आहे का?
हो,
अच्छा, म्हणजे एकदम भारी बनणार आहे.
म्हणजे काय रात्री तर प्रॉब्लेम नाही येणार कोणाला.
कुठला
चिकन मसाला, चिकन मसाला.
चिकन मसाला?
हो. ते आता म्हणजे पेस्ट, paste पाहिजे होती, पेस्ट.
MD पेस्ट, आलं लसूण पेस्ट लावा ना.
खोबरं त्यात मिक्स आहे ना.
नाही वरती आहे, त्याला काय होतं.
नाही, मला आवडतं बनवायला.
कांदा कापणं चाललंय. आज सागर चिकन बनवणार आहे, चुलीवरचं चिकन.
व्हेज माणूस चिकन बनवणार आहे, हे विशेष आहे.
हा व्हेज माणूस चिकन बनवणार आहे.
म्हणजे कसं असेल ते बघा.
हो.
अरे कुठे गेले भाजलेले बोंबील?
ठीक आहे,
ठीक आहे, ते झाले त्याला कुरकुरीत चांगले. ते काय ते पडलं याच्यात ऑलरेडी.
कैरी
नका टाका, आतमध्ये नका भरू. डायरेक्ट होतं, डायरेक्ट होतं कॉर्नर चहा होतं तसे होतं ना. Slow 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 slow, बस
बस बस बस बस बस बस.
तेल घातलंय,
बस बस बस. अहो नको जास्त तेल, सगळं तेल निघतंय ते.
त्यांच्या गाठ मार ना. मी नाही मार, तूच मार ना गाठ.
ठेवा हे, ह्याच्यात ठेवा इथे.
पडेल कांबळे.
काय पडेल?
दे कांदा दे.
टोमॅटो हवे?
नाही थांबा जरा. हो टमाटर पाहिजे ना. ते जरा तेल, तेल जरा तापू दे, थांबा.
दे ना कांदा दे ना, तो कांदा टाकतो ना.
पहिला कांदा तर भाजून दे.
तेल तापू दे, तेल तापू दे, कांदा भाजू दे ना, हो तेल तापू दे.
ए बाळा इकडे.
चपणा नको
हे टाका हे.
मला, असा कांदा कापता येत नाहीये.
टाका एक चमच तेल. हो
असा कांदा मला कापता येत नाही.
हा टाकू का कांदा टाकू?
कांदा टाकला.
अहो असा करा ना मोकळा. बस चमच नका टाकू त्या ताटात, सगळं तेल तेल सगळं भांड्याला तेल करू नका, सगळं खावं लागणार त्या ताटात. ताटात धुवत नाही माझ्या, धुवायचं नाही बिलकुल धुवत बसता.
नाही, धुवून घेऊ ना, पाणी आहे ना आपल्याकडे.
स्नॅक्स होय का तुम्हाला?
कांबळे थोडे अजून जरा कांदा दे.
काय बाजूला कांदा?
बस झालं.
हा
अहो वाटण पण टाकायचंय ना, बस झालं.
हो हो हो, बस बस बस.
किती टोमॅटो आहे? बस झालं.
एकच टोमॅटो.
हा एकच टोमॅटो बस.
हे त्याला कापते ते, त्याला ते काय म्हणतात त्याला ते बोंबील.
ते आता बोंबील टाकणार आहे याच्यात चिकन.
नाही तयार करते ते बरोबर आहे, म्हणजे सांगतो ना मी काय करायचं ते.
त्याला बघ यमुनाला पटवून
आम्ही झाडाचा कढीपत्ता आण.
आणि धुवून घे.
आम्ही कढीपत्ता आणायला चाललाय. आलाय का चांगला कढीपत्ता काढतोय.
आलं आलं मस्त होतं. आलं कुठेही टाक. हो.
का उडते खाली खाली खाली.
त्याला लागेल ना आपल्याला दुसऱ्या भाजीला.
नाही.
अजून एक देव
नाही बस.
पण तिखट
बाळा दिदला कढीपत्ता धुवून घे ना जरा बाळा.
ते मी आणलेलं कुठं आहे?
तिखट चांगला झणझणीत करा.
हे टाकले का?
हे म्हणजे काय? कढीपत्ता टाक, कढीपत्ता टाका.
टाकायचं
पाण्याखाली असं पकड आणि असं जरा करा आता.
धुवून घे बाळा, धुवून घे.
ठीक आहे,
किती टाकू? आका टाकू?
थोडा आहे, थोडा
अर्धा टाका.
हा
अर्धा अर्धा जास्त तिखट होईल तो.
नाही
नाही नाही,
हा आहे
बघा
वाटत नाही
खडा, हा खडा मसाला आहे.
बस.
हा बस
टाका. नाही पूर्ण टाका थोडा.
घरनं मसाले घेऊन आले, मसाले टाकले, बोंबील भाजलेले.
बस बस. जास्त जास्त करू नका. हे नाही का, हळद नाही का?
थोडं पाणी घालायला लागेल.
नाही ते नंतर. हळद नाही का?
आहे ना.
हळद आहे ना, वाटण आहे
ते खोबरं वगैरे सगळं मिक्स आहे. टाका टाका अजून थोडा. बस.
पाणी ते, पाणी ते वैशू लवकर. हंड्यातले पाणी बघ.
अंड्यातलं द्या ना.
करपला रे, करपला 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 लागला ना खाली.
नाही नाही करपलं नाही, ते लागलंय मसाला थोडं. नाही नाही ए दे ना पटकन पाणी.
तू पकडा ना.
एक कढीपत्ता टाकला का?
थांब जरा.
हो थोडं टाका नावाला.
दे त्यांना.
हो हो
जळतंय जळतंय, थोडं टाका पाणी.
बस.
बस आता आलो.
हम्म.
थोडं थोडं.
बस आता मिक्स.
हा लवकर ये.
हॅलो,
काय झालं?
लागलं नाही खाली.
लागलं काय झालं?
लागलं नाही.
कढीपत्ता जास्ती खायचा कांबळे.
हो हो, ते डाळीमुळे चालतो जास्त.
पोट साफ राहतं, पोट साफ राहतं.
आम्ही कढीपत्ता असं खातो कच्चा.
भाज तंदूर
चिकन तंदुरी
दे हे दे कोथिंबीर.
त्याला लावलेलं आहे सगळं मसाला.
म्हणून टाकलं त्याला आतमध्ये. आता थोडं झाकण ठेव त्याला, शिजून दे.
हे दे.
बापरे, डोळे एकेकाची भारी आहे.
हळूहळू.
अरे ह्याच्यातच मसाला टाकला असता तर?
कशात
टाकलेला आहे ना मसाला.
नाही नाही, ते हाच मसाला तो बारका नाही का पडणार
टाका ना मसाला. तुमचा हा मसाला टाकत नाही का हो? हा टाका ना.
वाटण टाकायचंय ना
ते नंतर आता टाक टाक टाक.
हे तुमचं टाका
आता
टाका, हे टाका जरा त्यात, त्याला जरा भाजू दे.
थोडंसं टाक त्यातलं.
ते तुम्हाला माहिती त्याचा अंदाज, मला माहिती नाही त्यात काय काय ते.
थोडं आलं
बस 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 बस.
तिखट नको व्हायला.
लसूण कांदा खोबरं सगळं.
हिरवी मिरची पण आहे.
हा
हा बस.
बस झालं ना, लाल मसाला टाकलाय.
तो अर्धा याच्यात टाका कोलंबी बोंबलामध्ये.
हे टाका त्यात.
हे तर धाबा का स्टाईल झालंय, धाबा स्टाईल.
त्याला चांगलं त्याला ते जरा हे तरी सुटले पाहिजे त्याला खरं म्हणजे.
सुटते तरी.
ते हलवल्यामुळे नाही, मी टाकलं ते.
हे वा पीस किती खाली पडले मटणाचे? हा
नाही नाही.
थोडं पाणी घालायला लागेल.
नाही, आधी आधी राहू दे.
हा, कोथिंबीर घाला ना चांगली.
टाकली बस, नंतर टाकायची बाबा कोथिंबीर. बस ते त्याच्यात खरं उकळी काढायची असं चांगली.
मी झाकण ठेवते आणि वरती पाणी गरम करून टाकते.
हा बरोबर आहे, तसंच करायचं.
तसंच करायचं असतं.
हा, ते झाकण ठेवून करायला पाहिजे होतं, नाही तर. मीठ टाक.
साईडचा मसाला घ्या घासून सगळा साईडचा. पकड अशी बाहेर काढा ना, वाकडे पकडा ना बाहेर पकड ह्याच्या कडेला अशी स्लिप होईल. बघा मसाला सगळा घ्या.
हा फिरव फिरव ना फिरव,
फुकू दे.
जमाना तो है
एका हाताने चुलीने फुक ना असा.
नाही नाही.
चुलीनं
लगेच.
बळा पाणी दे ना मला.
नाही शिजलेला, नाही शिजलेला.
शिजलेले.
हे नाही शिजले चालेल,
आता वाचा नाही शिजलं नाही,
शिजला असता तो उघडला असता तो.
बघ बरं.
उघडणार नाही, आवळत जातं ते. शिजलं नाही पण
तूच बघ ना.
नाही शिजलेलं.
नाही शिजले मी सांगतो. साईडला फिरवायचा मसाला मसाल्याचा
चमचा फिरवा,
फिरवून.
एकदम साईडला, एकदम साईडला, एकदम साईडला, कडेला वर वर
चमचा फिरवा. हा फिरवा.
अरे संसार संसार
वरती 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 साईडला असा. हा
डायरेक्ट परत फ्रंट कॅमेरा, परत फ्रंट कॅमेरा.
रसा.
मी उठतो थांब,
लागेल लागेल वरती लागेल हळूहळू.
हळूहळू डोक्याला.
मी उठतो.
चुलीवरचं चिकन छान बनवून झालेलं आहे.
अरे ना, खरं तर मातीच्या भांड्यात बनवायला पाहिजे, एवढं लांब आपण आलो.
अशा प्रकार अशा प्रकारे अशा प्रकारे म्हणून गावची खुशबू आलेली आहे.
अशा प्रकारे
गावची खुशबू, गावची
गावची खुशबू, रत्नागिरीची, रत्नागिरीचे मसाले.
खुशबू तिचं नाव आहे. हा आणि तिचं नाव आहे खुशबू. ती मुसलमान मुसलमान आहे, तिचं नाव आहे ते
अच्छा अच्छा, खुशबू आली आहे ईदला.
रोजा.
थोडंसं मीठ कमी लागतंय.
नाही,
तुझा पेन मोबाईल बघू ना,
चिकन तयार आहे.
मस्त तरी आली.
टाका सगळी.
टाकली नाही, बस झाली.